त्या मंदिरामध्ये बघू शकता किती मोठं शिवलिंग आहे बाहेर. हे बघा या साईडने. खरंच इथे येऊन अशी अलगच एक एनर्जी वाटली खरं. हे बघा सगळे सगळे मित्रांनो शिवलिंग आहेत, जे की जेवढे दिसतात तेवढे सगळे सगळे प्रकट होऊ राहिले सगळ्यांना. तर रात्री आपण अशा एका पेट्रोल पंपावरती थांबलो होतो, बघू शकता. आणि हे आपलं टेंट सगळं सगळं सामान आवरवलं. आता 7-7:30चा टाईम झाला, म्हणलं चला खूप लेट झालं. उठलो सकाळी सकाळी, थोडं काम केलं. बघू शकता सूर्यदेवता किती वर आले. तर चला पटापट टेंट आवरतो आणि आपली सायकल पटापट सायकल पॅकिंग करून निघूया आता इथनं. ओके, आपण आता बँगलोरमध्ये, बँगलोरमधून आपल्याला जे की गोव्यामध्ये जायला टाईम लागेल एक कमी जास्त मायनस प्लस 5 दिवस. चला आवरतो आपलं सामान, निघूया. सगळं सगळं काम आटपलं आता आपलं. चला निघूया तुम्ही निघून. बस 2 मिनटं फक्त स्लीव घालत आहे हातामध्ये, स्लीव घालतो आणि थोडं तोंडावरून पाणी मारतो, तोंड धुतो आणि नंतर निघूया आपण इथून. आपलं सगळं सामान आवरलं, सगळं झालं. आता आता निघूया इथून. फक्त आणि फक्त तोंड धुवायचं राहिलं की तोंड नाही धुतलं आणि टिकाण लावला, तोंड टीका लावतो आणि समोर निघतो मित्रांनो. आता रस्त्याने चाललो होतो, एक तिथून 10 ते 20 किलोमीटरच्या अंतरावर समोर आलो. हा बघू शकता रस्ता. आणि इथे एक हॉटेल लागली, इथं म्हणलं नाश्ता करून घेऊ पहिले, कारण खूप जास्त बोले भूक लागली. जर इडली असली तर फारच चांगलं. पाहतो आता इडली आहे काय विचार पहिले. हाँ भैया जी, नाश्ते में इडली
इडली है, पूरी, बंस, पुलाव, उपमा, सीरा.
ठीक है, इडली लगा दीजिए प्लेट.
वड़ा चाहिए?
हाँ इडली वड़ा कितना रुपए की एक प्लेट इडली वड़ा?
इडली वड़ा एक प्लेट 50 रुपए.
50 रुपये.
दो इडली एक वड़ा होता है.
दो इडली एक वड़ा 50 रुपये.
एक वड़ा 50 रुपए. हाँ.
बहुत ज़्यादा नहीं होगा?
क्या था?
हाँ एक इडली का प्राइस क्या है?
एक इडली के 15 रुपए,
एक इडली का 15 रुपये. और पूरी का प्लेट कितना है?
पूरी 50 रुपये,
50 रुपये. कितना पुरी आता है इसमें?
3 पूरी।
3 पुरी आता है. ठीक है, पुरी लगा दीजिए एक प्लेट. तर मित्रांनो, जे कसं रिजनेबल भाव आहे, जे आपल्याला जे चांगलं वाटलं तेच घेतलं, कारण की ते उगाच जास्त हे करून फायदे होत नाही. मी पुरी आणि हेच खाऊ. चला येऊ द्या नाश्ता. आपल्याला या रस्त्यावर लागून एक अर्धा ते एक तास झाला आणि इथं एक दादा थांबले आपल्यासाठी रोडवर जाताना. ते म्हणले की थांब 2 मिनटं, आपण इथे उसाचा रस घेऊ आणि नारियल पाणी घेऊ. उसाचा रस घेतला, नारियल पाणी घेतलं. आणि मित्रांनो ते ना त्यांनी 4 धाम 12 ज्योतिर्लिंग यात्रा हे गाडीवरती केली आहे. आणि ते बघू शकता दादा आता ते आले, ते पाणी आपल्यासाठी पाणी घेऊन आले, म्हणतात म्हणजे मी पाणी आणतो म्हणा. आणि मित्रांनो खरंच यांच्यासोबत भेटून बरं वाटलं. आणि यांनी 4 धाम 12 ज्योतिर्लिंग यात्रा करला आणि ते मधमाशा पकडायचं ते हे करतात. धन्यवाद भैयाजी. ठीक है, और मैं वीडियो शूट करके यूट्यूब पे अपलोड कर देता हूँ. नमस्ते, आते मिलेंगे तो दोबारा. मागे आपल्याला ज्या काकाने म्हणजे हे नारियल पाणी पाजलं, त्या काकाने आपल्याला सांगलं इथे एक प्रसिद्ध मंदिर आहे, जे की हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये जे की शिवलिंग आहेत मित्रांनो, ते अजून पण उगवित होत आहेत, म्हणजे येत आहे शिवलिंग छोटे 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 छोटे, ते की मोठे होत आहेत सध्या. तर चला आपण ते जाऊन तुम्हाला दाखवून देतो तिथे. तर यांना विचारतो अगोदर सायकल सेफ आहे की नाही. अंकल जी, मैं क्या पूछ रहा, साइकिल यहाँ पे रहने दो ना, कोई दिक्कत की बात नहीं ना?
हाँ,
साइकिल यहाँ पे रहने दो, कोई दिक्कत नहीं ना?
कोई कोई नहीं, कोई नहीं, हाथ में नहीं लगा.
कोई हाथ नहीं लगाएगा ना? ठीक है ठीक है, मैं आता हूँ दर्शन करके 5 मिनट में.
हाँ, जाओ जाओ जाओ.
ठीक आहे, चला भोलेनाथची कृपा, जाऊ आपण दर्शन करून येऊ एक 5 ते 10 मिनिटात. चला चलो. आणि त्या मंदिरामध्ये बघू शकता किती मोठं शिवलिंग आहे ते बाहेर. हे बघा या साईडने. खरंच इथे येऊन अशी अलगच एक एनर्जी वाटली खरं. हे बघा सगळे सगळे मित्रांनो शिवलिंग आहेत, जे की जेवढे दिसतात तेवढे सगळे सगळे प्रकट होऊ राहिले आता. आणि खूप प्राचीन मंदिर आहे, जुनं मंदिर आहे बघा. वर्षा अगोदरची हे मंदिर जे की प्रसिद्ध मंदिर आहे, अंबळेश्वरी या देवीचं मंदिर आहे. आणि मित्रांनो इथे बघू शकता एवढे मोठे जे की आपले हे आहेत शिवलिंग, सगळे सगळे इथं प्रकट होऊ राहिले मित्रांनो, छोटे छोटेपासून मोठ्या मोठ्यापर्यंत बघा. आणि मी इथं एका पंडितजीला विचारलं, ते पंडितजी म्हणतात हे असं वर्षानुवर्ष सालोन साल झाले अशी प्रक्रिया चालू आहे इथं, की जे रुद्रा हे आपले हे आहेत शिवलिंग जे प्रकट होतात. तर खरं मित्रांनो इथं येऊन एक अशी अलग एनर्जी फील होते की भारी वाटते आपले असे मंदिरं पाहून. चला मित्रांनो आता बाहेर जाऊया आपण. जसं की हे असं मंदिर आहे बघा. तर मित्रांनो काही काही ठिकाणी असं होते मंदिरात की तिथं कॅमेरा अलाउड नव्हता, जिथं कॅमेरा अलाउड नव्हता तिथं आपण पण ओपन नाही केला, पण जिथं अलाउड होता तिथं नक्कीच तुम्हाला दाखवलं. तर चला निघूया आता आपण या मंदिरावर. हे बघू शकता असं काहीतरी मंदिर बघा. तर चला जाऊया. खूप जास्त कडक ऊन तपू राहिलं, म्हणलं एक माझा घेतो आता. तर चला एक माझा घेऊ आता इथून, मस्त थंडगार. ओके हॅलो.
हां भैयाजी, माझंच आहे इथं. हां, किती काय? हॅलो. तर मित्रांनो, एक माझा घेतला कारण की खूप जास्त 42 42 रुपीज, 42 रुपीजचा आहे गड्या मित्रांनो माझा. मित्रांनो, खरं इथला जो की नजारा आहे बघू शकता, एक नंबर, किती मस्त आहे, खूपसूरत. आणि अशा नजाऱ्यावरती आपण आलो आहे रस्त्यावर चालता चालता बघू शकता, रस्ता बी एक नंबर, हायवेच्या साईडने बरोबर समुद्र, इकडल्या साईडनं हायवे आहे सगळा एक्सप्रेसवे, इकडल्या साईडनं समुद्र आहे आणि नजारे पण बघा कसे आहेत. चला मित्रांनो, आता आपल्याला काहीतरी खाय प्यायला घ्यायला की आता 3 वाजले, म्हणजे 2 ते 3चा टाईम झाला कमी जास्त. आणि मी विचार केला आधी टेंटला यायचा, फक्त आपलं पाणी बॉटल आणि आपलं सामान घ्यायला लागेल, बाकी काही अडचण नाही. बाकी तर काही एक नंबर समुद्र आहे, काही टेन्शनच नाही कुठल्या गोष्टी. वाव, मला खरंच खूप सुंदर सुंदर नजारा आहे. विषय असा झाला की माझा इयरफोन पडला आणि ते इयरफोन कुठे पडलं तुम्हाला दाखवतो. ते पहा, ते अंदरे पडलं तरी हात बी पुरती नाही काय माहीत आता, तर आपल्याला तिथं काढायचं लागेलच. आणि अडी आलो होतो मतलब फोटो गिटो काढू, फोटो काढायच्या चक्करमध्ये इयरफोन पडून गेला. चला आता त्याला काढायला लागेल कसं तरी. 2 मिनटं. मस्तपैकी हवा येऊ राहिली बघू शकता. आणि हे सगळं कॅम्पिंग साईड एरिया आहे मित्रांनो, तिथपासून तर इथपर्यंत कुठं पण कॅम्पिंग करा, एक नंबर. आणि इथं बोर्ड पण आहे, ते बघू शकता कॅम्पिंगसाठी, फक्त इथं आंघोळ करणं मनाई आहे. बाकी नजारा खूप शानदार सुंदर आहे खरंच बघा. आणि बघा समुद्री खेकडा, अरे बाप रे बाप, किती मोठे खेकडे आहे तरी समुद्री खेकडा. हे बघा समुद्री खेकडा. हा मग यांच्या जवळ कॅमेरा नेतो, तुम्ही त्याच्या जवळ जाऊन पहा तुम्ही जवळ. हे बघा भावांनो.
असा काहीतरी भावनेतला नजारा, खरंच लई भारी वाटलं इथे येऊन, सुकून पण इथं खरंच ते वेगळाच. चला बसू. इथले दादा भेटले MH 45, जे की गणेश भाऊ गणेश भानुसेच्या गावाले आहेत, ते तेवढेच राहतात MH 45 म्हणलं म्हणजे. तर भाऊ आले, भाऊंचा ट्रक तिकडे उभा आहे, ते आले इकडे निवांत बसलो होतो. सायकलवरची पार्टी पण म्हणले तुम्ही महाराष्ट्राचे हो म्हणलं, महाराष्ट्र म्हणलं, तर त्यांना खरं भेटून बरं वाटलं. तर भाऊ तुम्ही कुठल्या इकडे सामान द्यावं?
सांगोला.
सांगोला. बरं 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 बरं. चला मित्रांनो, आता तिथे जाऊन काहीतरी थंड वगैरे घेऊया. दादा म्हणतात चला म्हणतात आपल्यासोबत काहीतरी थंड घ्या, तर ठीक आहे चला.
हा, नाही नागाला पैसे नाही. आपले बाहेरले मी ड्रायव्हरचे ना, आपण ड्रायव्हर आहे ना.
बरं बरं बरं. तर मित्रांनो हे भाऊ ट्रान्सपोर्टमध्ये काम करतात, हे भाऊची गाडी. आणि असं काहीतरी काय घेऊन चालले गाड्या मशीनी, हे कुठं नाही ते आता मुंबईला, भिवंडी.
ज्या मशीन आहे आता मुंबईला घेऊन जाणार, भिवंडी. हा
बरं बरं. ते साईडवरच्या आहे वाटते मशीन, साईडवरच्या मशीनीत वाटते.
हा हा साईडवर
बरं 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 आहे. किती दिवस झाले तुम्हाला ट्रान्सपोर्टिंगमध्ये?
झाले की 1.5 वर्ष झालं.
1-1.5 वर्ष.
हा.
खूप जास्त झाले मग. तर मित्रांनो असा काहीतरी इथला नजारा बघू शकता.
हा.
मित्रांनो कमी झाला जास्त झाला, 1 घंटा झाला आपण इथं थांबलो आहे. आणि आता टेंट लावायला जायचं आपल्या तिथं सायकल न्यायची. आणि जे की सूर्य मावळतोय समोर बघा किती मस्त लोक वातावरण दिसतंय, एक नंबर. तर चला जाऊया आता तिथं. आणि परमिशन काढायची तर काही गरज नाही मला वाटत इथं काही अडचण येईल म्हणून, पण जर आली तर महादेव पाहून घेतील मग. चला जाऊया सायकल घेऊन तिथं. तर मित्रांनो आता आपण इथं सायकल आणली ना, आता आपण इथं लावणार आहे टेंट मस्तपैकी आपलं. आणि इथली पण थोडी रीती सफाई करून टाकतो, ठीक आहे. एक नंबर. आणि जो की सकाळचा नजारा राहील एक नंबर, तो पण खूप सुंदर राहील. आणि सायंकाळची वेळ आहे ते पण खूप चांगली आहे. आणि इथं समोरच हॉटेल आहे, कुठल्या गोष्टीचं काही टेन्शन तर नाही आहे. चला इथं आपण टेंट लावू. आणि समुद्राच्या पाण्यापेक्षा दूर पण लावायला काही टेन्शन तर नाही तसं. तर चला लावूया पटापट टेंट. आपला आता इथं टेंट लावून झाला. टेंट लावायला थोडी प्रॉब्लेम गेली, कारण की इकडल्या साईडनं जे जास्त खूप जास्त हवा येत आहे. ते बघू शकता टेंट सगळं इकडून तिकडल्या साईडनं वागलेलं आहे, पण तरी एक खुटी आहे लेवली आणि इकडे बांधून घेतलं एका साईडनं, त्याने काही टेन्शन तर नाही आहे. फक्त जास्त जोरात हवा आली तर मग ते सहन नाही करू शकणार टेंट रात्री काढावी लागेल. पण जाऊ दे, काही विषय नाही, तेवढं तर ॲडजस्टमेंट करावंच लागेल जर ट्रॅव्हलिंग करत आहे तर. अरे बघा समोर किती मस्त नजारा दिसत आहे इथं. आणि पाणी पण वर यायची काही भीती नाही आहे, कारण की इथं एक असं टेकडीचा भाग आहे त्याच्यामुळे. आणि इथं आपलं असं टेंट लावलं, तिकडे आपली सायकल उभी करून दिली. खूप मस्त वाटत आहे अशा वातावरणामध्ये आपण आहे आता सध्या. तर खरंच एक अलगच खुशी, अलगच मजा, खरं बोलतो. बघा हे किती मस्त एक सुंदर नजारा दिसत आहे आपल्या. सायंकाळचं टाईम आणि समोर आपलं जे टेंट लागायला आहे ते बघू शकता. आणि इथं मस्तपैकी बीच हे बघा, समोर मस्तपैकी समुद्राचं पाणी. आणि खरं सांगतो मित्रांनो, एक असं वेगळी एक खुशी. वाव. तर मित्रांनो खरं सांगतो, एक असा अलगच अनुभव की जो माझ्या जिंदगीमधला, जो की मी इथं टेंट लावला आणि मला भेटू राहिला खरं तर. कारण की हे अशी जिंदगी प्रत्येकाच्या नशिबात नसते मित्रांनो. कारण की सगळे कोणी आपल्या जॉबच्या चक्करमध्ये, सगळे कोणी आपल्या सगळ्या गोष्टीमध्ये अटकेल राहतात. मी असं नाही म्हणत की पैसे नको कमवू किंवा पैसे नका लागू म्हणून, सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण ट्रॅव्हलिंग करणं एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की बिना ट्रॅव्हलिंगचं आणि बिना याचं तुमचं माइंड फ्रेश राहत नाही. आणि जेवढं तुम्ही फिरसाल तेवढं तुम्हाला वेगवेगळ्या आयडिया आणि वेगवेगळे हे येत राहतील. कारण की ट्रॅव्हलिंग करणं खूप आयुष्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, मी तर म्हणतो, मला तसं वाटते. बाकी तुमची प्रक्रिया काय आहे नक्की व्हिडिओमध्ये कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ठीक आहे मित्रांनो, आता अशा ठिकाणी आपण टेंट लावलो आणि समोरचं वातावरण पण तुम्ही बघू शकता कसं आहे. तर इथं सूर्य मावळला आता, असं काहीतरी वातावरण आहे इथलं. आणि जे की आपल्या इथं सगळं सगळं अफाट समुद्र आहे, पण आपण थोडं हाईटवर टेंट लावणार आहे, कारण की इथं पाणी आलं नाही पाहिजे त्याच्यामुळे. पण तुम्हाला जे की बाहेरचा नजारा पण दाखवून घेतो एक वेळ. हे बघू शकता इथं असं समुद्र आहे समोरच्या साईडनं, आणि एक म्हणजे अशी वेगळी एक शांतता, जसं की कोणी त्रास देणार नाही, काही नाही काही नाही. आणि आपल्या जे बॅक साईडमध्ये बघू शकता तुम्ही हायवे चालला, त्या हायवेमधून रोडवरून गाड्या जातात. एक असं अलगच हे वाटते की नक्की की आपण ते अशा ठिकाणी टेंट लावला आहे म्हणून. तर मित्रांनो नक्कीच मला तर असं वाटत असेल की माझे व्हिडिओ पाहून खूप जणांना असं वाटत असेल खरंच काय नाही की ट्रॅव्हलिंग करा. ट्रॅव्हलिंग म्हणजे जेवढी खुशी भेटते मित्रांनो, जेवढ्या अडचणी भेटतात त्यापेक्षा डबलच्या यांना खुशी भेटते खरं तर. पण एक बार तुम्ही पण ट्रॅव्हलिंग करा, जर करत असाल तर फार चांगली गोष्ट आहे, पण करावा. सायकलनं नाही पण बाईकनं करावं, बाईकनं नाही पण कारनं करावं, कशानं बी करा, पण ट्रॅव्हलिंग करा. ठीक आहे मित्रांनो, चला आता थोडा वेळ बसतो आता मस्तपैकी इथं, आणि मग काय मस्त जिंदगी रिलॅक्स चालू आहे आपली, काही कुठल्या गोष्टी टेन्शन नाही, बाकी सगळं महादेव पाहू राहिले. हर आपलं टेंट आहे ना, आपण त्या हॉटेलवर आता काहीतरी खायला पाहिजे आता, कारण की भूक लागली थोडी. तर तिथं मंचुरियन आणि असं काहीतरी आहे, तर आपलं टेंट आहे तिथं. चला लवकरात लवकर जाऊन काहीतरी खायला घेऊन येऊ पहिले. तर इथून असं वर जातो आणि पहिले काहीतरी खाऊन खायला पाहिजे तिथं काय आहे तर चला जाऊया. ते मंचुरियन टाईप घेऊन राहिलो, काका बनवून राहिले ते. आणि काका म्हणतात थोडं की तिथला इलाका डेंजर आहे, इथं नको राहू, इथं थोडं बाजूला एक जागा आहे तिथं जा आणि तिथं झोप म्हणले, कारण की इथं हायवे चालू आहे ते. अंकल जी हाईवे नाइट में चलता रहता है ना?
हम्म।
ओके,
हाईवे चलते हैं नाइट में, लेकिन लोगों को नहीं बोल सकते हैं ना।
बराबर बराबर, किसी का क्या भरोसा, किसी के मन में कुछ भी आए.
हाँ, 10 रुपए के लिए वे चोरी भी कर सकते हैं, कुछ भी कर सकते हैं।
बरोबर.
सही. तर चला मित्रांनो, घेऊया यातून इथून आणि जाऊया आपल्या टेंटजवळ. तर मित्रांनो, हे रातचं आपलं जेवण आणि जेवण आणता आणता ते काका म्हणले की तरी झोपू नको, कारण की कोणाचं काही सांगता येत नाही म्हणलं, कोणाच्या मनात काही आहे. पण मित्रांनो, मी म्हणतो महादेवच तारते, महादेवच मारते. हा माझा हा भरोसा आहे भाऊ. पण देवाच्या हातीचं आपलं सगळं काही. आणि लेह लडाखमध्ये असा काही काही वेळ येईन की कोणी दूर दूर किलोमीटरवर नसताना बी झोपा लागेल. अडी तरी ते समोरचे हॉटेल चालू आहे रातच्या, म्हणजे रात्रभर चालू राहते हॉटेल. जाऊ द्या, देवाची इच्छा म्हणणे जे असलं ते होईल, जास्त विचार करून काही होत नसते. चला खातो आता हे मी. आजचं आपलं एवढं जेवण. जर मित्रांनो तुम्हाला ब्लॉग चांगला वाटला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि काही होत नाही, कुठल्या गोष्टीचं काही टेन्शन नसतं घ्यायचं. महादेव आहे आपल्या पाठीशी, काही नसतं होत. जर महादेवाने एवढा दिवस आपल्याला तारलं तर आता कशाला महादेव त्रास देईल. हर हर महादेव.